छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक गड जिंकले होते, परंतु त्यांनी एकूण किती गड जिंकले याचे निश्चित संख्यात्मक उत्तर देणे कठीण आहे. कारण विभिन्न स्रोतांमधील भिन्न माहिती, वेगवेगळ्या इतिहासकारांनी वेगवेगळ्या संख्येचा उल्लेख केला आहे. गडाची व्याख्या, कोणत्या संरचनेला गड म्हणायचे याबाबत थोडीशी गतिमानता असू शकते. काही गडांचे पुन्हा पुन्हा हस्तगत होणे, काही गड वेळोवेळी हातातून सुटून पुन्हा जिंकले जात असत. तरीही अंदाजे शिवाजी महाराजांनी सुमारे 360 गड जिंकले असे मानले जाते. त्यांनी मराठवाड्यातील बहुतेक गड जिंकले होते. यामध्ये डोंगरी, भुईकोट आणि सागरी अशा प्रकारचे गड समाविष्ट होते. काही प्रसिद्ध गड शिवनेरी, तोरणा, राजगड, लोहगड, विजयदुर्ग, रायगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा असे अनेक गड महाराजांनी जिंकले होते आणि स्वराज्यात सामील करून घेतले होते. हे किल्ले म्हणजे एक प्रकारचे पहारेकरीच होते. तसेच त्यांनी समुद्रावरून मारा होऊ नये म्हणून किनारपट्टीही सुरक्षित केली. त्यांनी तेथे प्रत्येक 10 ते 12 मैलांवर सागरी किल्ला बांधला. एकट्या रत्नागिरी जिल्ह्यात त्यांचे 52 किल्ले होते. पुण्यात 30 डोंगरी व 2 भुईकोट असे 32 किल्ले होते. ज्या रस्त्याने शत्रू येण्याची शक्यता होती त्या मार्गात जास्तीत जास्त किल्ले बांधले होते महाराजांनी.